नमस्कार, आज आपण कासेगावमध्ये साहेबांच्या ऊसाच्या शेतामध्ये आलेलो आहे. आजची तारीख 10 एप्रिल 2025. आणि साहेबांच्या ह्या ऊसाच्या प्लॉटला 23 मार्च 2025ला पहिला आपण व्हिजिट केली होती. मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत उत्पादन जादा आणि खर्च आधा, म्हणजे खर्च कमीत कमी 50% कमी करून उत्पादन दीडपट ते दुप्पट करायसाठी काय करायला लागतं ह्याच्यासाठी साहेबांची भेट आणि प्लॉटची व्हिजिट एकाच दिवशी 23 मार्चला केली होती. आणि त्याच्यानंतर साहेबांनी काय काय केलं साहेबांच्याकडून एक मिनिटात आपण ऐकून घेऊया. साहेब, तुमचं नाव जरा जोरात सांगा.
नमस्कार, माझं नाव सुमित उदय माळी, मी राहणार कासेगावमधला आहे. 23 मार्चला साहेबांनी व्हिजिट दिली आपल्या प्लॉटला. त्या दरम्यान प्लॉट पुरेसा एकदम छोटा होता, काही ट्रीटमेंट थोडी केली नव्हती एवढी जास्त. साहेबांनी ज्यावेळी सल्ला दिला आपल्याला त्यावेळी त्यांनी एक फवारणी आणि 2 आळवणी सांगितली. त्याप्रमाणे आपण हे सगळं केलं आणि त्यानंतर का नाही हा असा प्लॉट आपला आलेला आहे. पहिला प्लॉट छोटा होता, आता आमच्या खांद्यापर्यंत लागला आहे हा प्लॉट.
सुरुवातीला ज्या वेळेला आपल्याला व्हिडिओमध्ये फोटो बघायला मिळतील त्याचे 25 मार्चच्या अगोदरचे फोटो व्हिडिओचे आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळतील. त्यावेळेला ऊस 1.25 फुटाच्या आसपास होता. आज माझी हाईट जवळजवळ 6 फूट आहे, म्हणजे आमची सगळ्यांचीच 6 फुटापर्यंत हा ऊस गेला जर पाळा वर उचलला तर. ह्याच्यानंतर बरेच बदल या पिकामध्ये, या ऊसामध्ये होणार आहेत. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांना ते बघायला मिळतील. आणि व्हिडिओमध्ये सर जरा सगळ्यात तिकडचा बी ऊस मागे साहेबांचाच ऊस आहे समोर दिसतोय तो. परत जरा मला वाटतं इथं जर खाली जर तुम्ही दाखवला तर फुटव्याची संख्या सुद्धा दाखवता येईल. इथं जरा खाली आम्ही जिथं उभा राहिलो इथं तर बघल तिकडं फुटवा आहे, कुठं जमीन दिसायला तयार नाही. आता पुढच्या वेळेला आता हे बघा, हे सगळं एक सारखा ऊस आलेला आहे फुटवा वगैरे. हा इकडचा आडवा पट्टा सगळा ऊस साहेबांचाच आहे. तर ह्याच्यानंतरची जी बाकीची जी ट्रीटमेंट आहे, आता सगळी आपली ट्रीटमेंट चालू आहे. रासायनिक खतं कुठली द्यायची, जैविक कुठलं द्यायची, पाणी कसं पाजायचं, हे सगळंच नियोजन आपलं चालू आहे हे मला वाटतंय. आणि परत पुढचा व्हिडिओ 15 ते 20 दिवसानंतर दुसरा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज कासेगावमध्ये सुमित माळी साहेबांच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहोत. आज तिसऱ्यांदा आपण आज व्हिडिओ करतो इथं. त्यावेळेला पहिल्या स्टार्टिंगला व्हिडिओ बनवला त्यावेळेला 25 मार्च 2025 रोजी आपण पहिला व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेला ऊसाची जर का उंची बघितली तर फूट ते 1.5 फूट ऊसाची उंची होती. त्यानंतर दुसरा व्हिडिओ आपण बनवला ट्रीटमेंट केल्यानंतर, आपल्या प्रोडक्टची ट्रीटमेंट केल्यानंतर त्यावेळेला दुसरा व्हिडिओ बनवला 10 एप्रिल 2025 रोजी. त्यावेळेला सरासरी 4 ते 5 फूट ऊसाची उंची वाढलेली होती. पण आज आपण तिसरा व्हिडिओ इथं बनवत आहोत 1 जून 2025 रोजी. तर आज जर बघितलं तर कमीत कमी 8 ते 10 फुटापर्यंत आपली ऊसाची उंची गेलेली आहे. तर आज ह्या प्लॉटला काय काय पद्धतीने ट्रीटमेंट केलं की सुमित साहेब आहेत, शेतकरी साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण इथे डायरेक्ट ऐकूया. बोला की.
पर्यंत
बरोबर.
कमी, एकदम एकदम कमी खर्चात थोडक्यात मला झालेला आहे.
झालं.
आणि यांचं जे प्रोडक्ट आहे ते super agro booster, super soil agro booster, हे दोन काय कंपनी यांचे आहे ती जैविकमध्ये एकदम चांगल्या प्रतीची क्वालिटीचे आहेत. चांगला रिझल्ट आहे त्यांचा आणि जमीन सुपीकता म्हणा एकदम चांगल्या प्रकारे राहिलेले आहे आणि झालेले आहे. अजून असंच पुढं त्यांचं म्हणजे माहिती सल्लागार घेण्यात उत्सुक आहे.
बघा शेतकरी बांधवांना, आज जर बघितलं तर ऊसाची पाण्याची साईज आपण इथं बघू शकतोय. ठीक आहे, ऊसाची साईज बघू शकतोय. त्याचा काय जाडी किंवा कांडीची साईज ही आपल्याला इथं दिसत्या, फुटव्याची संख्या दिसत्या. खूप चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला फुटवा किंवा जाडी ऊसाची दिलेली आहे दिसत्या. आणि जर का बघितलं आज तुम्ही जर थोडंसं आत जातो, आतमध्ये गेल्यानंतर जवळजवळ माझी हाईट एक 5.5 फूट आहे, तर त्याच्यापेक्षा पण उंच जवळजवळ 7 ते 8 फूट, म्हणजे आज जर गेलं तर 10 फुटापर्यंत आपले ऊसाचे इथं उंची वाढलेली आहे. बघा, खूप चांगल्या पद्धतीचा प्रोडक्ट इथं आपलं काम केलेलं आहे आणि रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. नमस्कार, धन्यवाद सर.